माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ या संघटनेच्या अक्कलकोट तालुका कार्याध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते स्वामीनाथ हेगडे यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी दिले आहे. सदरची निवड ही दिनांक 1 डिसेंबर 2024 ते पुढील 3 वर्षांपर्यंत राहणार आहे. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे तालुका कार्याध्यक्ष स्वामीनाथ हेगडे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत आहेत. सध्या ते शिवसेना कामगार सेनेचे तालुका प्रमुख म्हणून काम करत आहेत. स्वामीनाथ हेगडे यांच्या निवडीबद्दल सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय किणीकर, जिल्हाध्यक्ष सुळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना स्वामीनाथ हेगडे यांनी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या माध्यमातून विविध सामाजिक समस्यांवर आवाज उठवणार असल्याचे सांगितले. श्री खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र माळे येथील श्रींची यात्रा सुरू होत आहे. नवरात्र घटस्थापना गुरुवार दिनांक 2 डिसेंबर 2024, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा पंचमी 5 डिसेंबर 2024, नागदिवे 6, चंपाषष्ठी 6 डिसेंबर 2024. यात्रा दिवस पहिला दिवस 7, दुसरा रविवार 15 डिसेंबर, तिसरा रविवार 22 डिसेंबर आणि चौथा रविवार 29 डिसेंबर अशा रीतीने चंपाषष्ठी आणि 4 रविवार या दिवशी सकाळी 8 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत अभिषेक, महापूजा, आरती तसेच श्रींची पालखी मिरवणूक, मानाचा घोडा आणि नंदीध्वज यांच्यासह नांगर तोडण्याचा विधी करून ग्राम प्रदक्षिणा होईल. बांगरषष्ठी 5 जानेवारी 2025 दिवशी सर्व मानकरी आणि भाविक भक्तांना महाप्रसाद देऊन यात्रेची सांगता होते.
माझं नाव मल्हार शिवानंद पुजारी. आता उद्याच्याला खंडोबाचे घट बसतात आणि शनिवारी सट आहे, सट त्या दिवशी तिथून पहिला रविवार, कारण ह्या वर्षी सट आणि रविवार ही दोन्ही एकदम आलेले आहेत. आदल्या दिवशी सट आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार आहे. आणि इथं धार्मिक विविध कार्यक्रम होतात, जागरण, गोंधळ, अभिषेक. देवाला सकाळी 8:30 ते 9:30 अभिषेक राहतो आणि सगळं भक्तगणांना अभिषेक वगैरे घालायला तिथं येऊ शकतो. आणि जावळ काढणे, जागरण गोंधळ करणे, सगळं अन्नक्षेत्र वगैरे चालू असतो त्या दिवशी. आणि ह्या वर्षी 4 रविवार आलेले आहेत. आणि संध्याकाळी सर्व विविध कार्यक्रम झाले. संध्याकाळी छबिना निघतो देवाचा, गाव प्रदक्षिणा. आणि इथं जिल्हा परिषद शाळेपाशी नंगर तोडलो जातो देवाचा. तिथून परत 11:30 12पर्यंत आपण इथं देवाला प्रस्थान केलं जातं.
चारही रविवारामध्ये कार्यक्रमाचं नियोजन कसं असतं?
हा, बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त वगैरे आहे, लाईनिंग वगैरे आहेत, बंदोबस्त केलेला आहे.
दिवसभरात दर रविवारी तुम्ही पूजा करता?
हा.
पूजा आरतीचं सकाळ सकाळ म्हणजे?
हा, सकाळी पहाटे 5 वाजता काकडा आरती होती खंडोबाची आणि 8:30 ते 9:30 पूजा राहते. सकाळ संध्याकाळ 2 टाईम राहते. आणि जे आत्ता तुम्हाला जागरण गोंधळ, अभिषेक वगैरे बोललो, ही जर रविवारी कंटिन्यू चालत राहणार.
श्री पंचलिंग शिक्षण प्रसारक मंडळ आहेरवाडी संचलित श्री मल्लप्पा कोनापुरे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात 2 डिसेंबर रोजी संस्थेचे माजी उपाध्यक्ष कैलासवासी महादेवप्पा शरणप्पा दिंडोरे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन संस्थेचे ज्येष्ठ संचालक काशीराय काका बोरुटे यांनी केले. कार्यक्रमास युवा उद्योजक महादेव दिंडोरे आणि त्यांचे सर्व सहकारी तसेच प्राचार्या श्रीमती कुनाळे, पर्यवेक्षक गावडे सर, प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अक्कलकोट शहरातील 50हून अधिक मोकाट कुत्र्यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगरपालिकेकडे निवेदन देऊन निषेध व्यक्त करत नगरपालिका गेटसमोरच रस्त्यावरील कुत्र्यांच्या प्रतिमेस श्रद्धांजली वाहण्यात आली. अक्कलकोट शहरात 29 नोव्हेंबर 2024 व 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत शहरातील कारंजा चौक, जुना अडत बाजार, विजय कामगार चौक, ST बसस्थानक आणि विविध भागात 50हून अधिक कुत्र्यांचा अज्ञात व्यक्तीने चिकन आणि इतर खाद्यपदार्थांद्वारे विष देऊन निर्दयीपणे निष्पाप मुक्या जनावरांना मारण्यात आले असून याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करत चौकशी करून त्या अज्ञात व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी. नगरपालिका गेटसमोरच रस्त्यावरील कुत्र्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. पद्मशाली शिक्षण संस्था संचालित कुचन प्रशालेत जागतिक दिव्यांग दिनानिमित्त भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. समग्र शिक्षा समावेशित शिक्षणांतर्गत 3 डिसेंबर 2024 ते 9 डिसेंबर 2024 या कालावधीत समान संधी सप्ताह आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. आज दिनांक 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून रांगोळी स्पर्धेचे आयोजन करून या सप्ताहास सुरुवात करण्यात आली. इयत्ता 5वी ते 7वी गट पहिला, इयत्ता 8वी ते 10वी गट दुसरा असे 2 गट तयार करण्यात आले होते. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ शिक्षिका चिप्पा मॅडम, बोलाबत्तीन मॅडम, कला शिक्षक तडका सर यांनी केले. विद्यार्थिनींनी आकर्षक रांगोळी काढल्या होत्या. रांगोळी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सहशिक्षिका प्रियांका महिंद्रकर, गायत्री लक्ष्मापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. सहभागी विद्यार्थिनींचे प्राचार्य युवराज मेटे यांनी कौतुक केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने 2 डिसेंबर 2024 ते 12 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून त्याची सुरुवात विभागीय कार्यालय क्रमांक 1 मधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान मोहिमेची सुरुवात नियंत्रणाधिकारी तथा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी उपस्थित असलेले सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांना मोहिमेबद्दल मार्गदर्शन केले.
विभागीय कार्यालय क्रमांक 3 मधील अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या नियंत्रणाखाली बलिदान चौक ते विश्रांती चौक, विभागीय कार्यालय क्रमांक 4 मध्ये उपायुक्त तैमूर मुलानी यांच्या नियंत्रणाखाली 70 फूट चौक ते आकाशवाणी केंद्र, विभागीय कार्यालय क्रमांक 5 मध्ये उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली नई जिंदगी चौक ते रुद्रमणी चौक, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या नियंत्रणाखाली विभागीय कार्यालय क्रमांक 2 मधील विश्रांती चौक ते रूपाभवानी चौक, विभागीय कार्यालय क्रमांक 6 मध्ये सहाय्यक आयुक्त मनीषा मगर यांच्या नियंत्रणाखाली अशोकनगर ते RTO office, विभागीय कार्यालय 7 मधील सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली भगवान महावीर चौक ते पत्रकार भवन व विभागीय आयुक्त 8 मध्ये सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या नियंत्रणाखाली रंगभवन चौक ते सात रस्ता अशी स्वच्छता मोहीम घेण्यात आली. या मोहिमेमध्ये शहरातील मुख्य रस्ते निवडण्यात आले असून त्यामधील दुभाजकातील माती काढणे, फुटपाथवरील अनावश्यक गवत, झाडी तसेच कचरा, डिव्हायडरमधील लाईट पोलवरील कुजलेले बोर्ड, स्टिकर, डिव्हायडरमधील झाडांची छाटणी करणे तसेच फुटपाथवरील दोन्ही बाजूंची स्वच्छता करणे या गोष्टींचा समावेश होता.
सोलापूर शहरामध्ये माननीय आयुक्त मॅडम यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त श्री पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 2/12/2024 ते 12/12/2024 अखेर विशेष स्वच्छता मोहीम शहरामध्ये राबवण्याचे ठरवलेलं आहे. तर या बाबतीत सर्व कर्मचाऱ्यांना ज्या त्या पद्धतीनं माननीयांच्या आदेशाने मार्गदर्शनानुसार सूचना केल्या आहेत कर्मचाऱ्यांना. तर सर्व कर्मचाऱ्यांनी ज्या सूचनेप्रमाणे स्वच्छता करावी या पद्धतीने मी या मोहीममध्ये सूचित करतो.
सोलापूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर हे दुसऱ्यांदा मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार दिल्याने रिपाईच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. रिपाई अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रिपाई तालुका उपाध्यक्ष प्रकाश गडगडे, गौतम मडिखांबे, शिवराज जमगे, गणेश कांदे, उमेश पांढरे आदी उपस्थित होते. आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटनाप्रसंगी प्राध्यापक संतोष खेंडे सर यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना सांगितले की मन व शरीर कायम निरोगी आणि उत्साही ठेवायचे असेल तर विद्यार्थ्यांनी विविध खेळात सहभाग घ्यावा. विशिष्ट क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळवून पुढे जाऊन यात करिअर देखील घडवता येते. त्यामुळेच विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष द्यावे आणि आरक्षणाविषयी माहिती दिली. सोमवारी क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. त्यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून मैदानाचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी चारही हाऊसच्या विद्यार्थ्यांनी हाऊस संचलन सादर केले आणि क्रीडा शपथ राष्ट्रीय खेळाडू सुहानी चव्हाण यांनी खेळाडूंना दिली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप, क्रीडा प्रमुख नरगिस मुजावर, क्रीडा शिक्षक संतोष संगवे, रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेतले. क्रीडा महोत्सवात खेळाडूंना रनिंग, संगीत खुर्ची, लंगडी, रस्सीखेच, कबड्डी, व्हॉलीबॉल, थ्रोबॉल, क्रिकेट यांसारख्या विविध मनोरंजनात्मक खेळांचा समावेश करण्यात आला आहे. 3 डिसेंबर हा दिवस जागतिक अपंग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. येणाऱ्या 16 डिसेंबर रोजी भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे येथे आयोजित रौप्य महोत्सवी वर्ष सांगता कार्यक्रमात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त राज्यस्तरीय मोफत दिव्यांग महाशिबिर ढोले पाटील कॉलेज, खराडी, पुणे येथे सकाळी 8 वाजल्यापासून भरवण्यात येणार आहे. यावेळेस कार्यक्रम प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी सर्व सोलापूर शहरातील दिव्यांगांनी या शिबिरात अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात मोजमाप शिबिर राबवण्यात येत आहे, त्याचा फायदा अवश्य घ्यावा.
भारत विकास परिषदेच्या संदर्भात बोलायचं तर स्थापनेपासून ते राष्ट्रीय सचिव राहिलेले आहेत. आता आपला जो शिबिराचा कार्यक्रम आहे त्याच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पुण्यातील विकलांग पुनर्वसन केंद्र जे आहे भारत विकास परिषद, त्याचे ते अध्यक्ष आहेत. नंतर भारत विकास परिषद पुण्यामध्ये 1993 पासून जे काम सुरू झालं त्याच्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि आपल्या भारत विकास परिषदेद्वारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे सेवाविषयक उपक्रम चालले जातात, त्याच्यामध्ये त्यांची प्रेरणा आणि सक्रिय सहभाग आहे. सामाजिक क्षेत्रात, राष्ट्रसंघाच्या सगळ्या परिवाराच्या क्षेत्रात ते कार्यरत आहे. इथं नंतर उपस्थित असलेले आमचे दुसरे सहकारी श्रीकांतराव कुलकर्णी यांचा परिचय आपल्याला आहे. पलीकडे असलेले सुधीरजी देव यांचा परिचय आहे. हे आमचे भारत विकास परिषद ज्येष्ठ सदस्य आहेत. ते अध्यक्ष राहिलेले आहेत, सचिव राहिलेले आहेत. त्यांनी बरेच वर्ष भारत विकास परिषदेचं काम केलेलं आहे. रवींद्र नाशिककर यावर्षी आमचे प्रसिद्धी प्रमुख आहेत. आणखी एक आमच्या सचिवा सौ गौरी आंबेडकर, त्या अपेक्षित आहेत, येतील त्या एखाद्या वेळेस. या प्रकल्पाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सोलापूरमध्ये सुद्धा हा प्रकल्प गेले 5 वर्षापासून, 5-6 वर्षापासून चालू आहे. सोलापूरमध्ये आतापर्यंत या प्रकल्पाच्या द्वारे आपण साधारणपणे 290च्या पुढे तो आकडा आहे, 300च्या पुढे गेला असेल आता.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्याचे सध्या गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यामुळे ऊसाच्या तोडणीला वेग आला असून औराद, बसवनगर, मंद्रुप, निंबर्गी, भंडारकवठे, माळकवठे, औज या परिसरात ठिकठिकाणी ऊसाच्या वाहतुकीची वाहने रिफ्लेक्टर विनाच धावत आहेत, त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघाताला निमंत्रण मिळत आहे. सध्या मंद्रुप परिसरात ट्रॅक्टर आणि ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आहे. मात्र ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलींना आणि ट्रकच्या मागील बाजूस रिफ्लेक्टर लावले नसल्याचे दिसून येते, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मागील बाजूस रिफ्लेक्टर नसल्यामुळे अन्य वाहन चालकांना अंधारात ऊसाच्या वाहनांचा अंदाज येत नाही. परिणामी उभ्या वाहनांना धडकून अपघात होण्याची शक्यता वाढत आहे. रात्री मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होते. या वाहनांवरील चालक कसलाही विचार न करता वाहने सुसाट पळवतात, त्यामुळे अनेकदा अपघातही होतात. तसेच वाहनांना मागे पुढे रिफ्लेक्टर लावलेले नसतात, त्यामुळे कोणते वाहन कुठे उभे आहे किंवा कुठे धावतात हे समजत नसल्याने अपघाताचा धोका वाढत आहे. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ या संघटनेच्या सोलापूर जिल्हा महिला विभागाच्या अध्यक्षपदी वैशाली हावनूर यांची निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी दिले आहे. सदरची निवड ही दिनांक 1 डिसेंबरच्या पुढील 3 वर्षापर्यंत राहणार आहे. शिवसेना अक्कलकोट शहर महिला आघाडीच्या शहर प्रमुख म्हणून वैशाली हावनूर या कार्यरत आहेत. महिलांच्या विविध प्रश्नांवर वैशाली हावनूर यांनी आवाज उठवण्याचे काम केले आहे. या निवडीबद्दल वैशाली हावनूर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय किणीकर, जिल्हाध्यक्ष सुळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.